नमस्कार मित्रांनो, राज्यात पाऊस पुन्हा सक्रिय झाला असून काही भागात जोरदार सरी पडत आहेत, तर काही भागांमध्ये पावसाची उघडीप दिली आहे. दरम्यान राज्यातील 26 जिल्ह्यांना येलो अलर्ट दिल्याचे हवामान अभ्यासक पंजाबराव डख पाटील यांनी सांगितले आहे. दरम्यान आज वादळी वारे, विजा आणि मध्यम पावसाची शक्यता आहे. राज्यातील नैऋत्य मोसमी वाऱ्यांची मान्सून उत्तरी सीमा स्थिर आहे, तर दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून उत्तर अंतर्गत कर्नाटक महाराष्ट्रापासून तर तेलंगणा ओलांडून आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीपर्यंत समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर एक द्रोणिका रेषा जात आहे. त्यामुळे पुढील 5 ते 6 दिवस कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम तर काही भागात जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. पुढील 24 तासात गोवा, कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातील 1 ते 2 आणि विदर्भातील 2 ते 3 जिल्हे वगळता अन्य जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. दरम्यान हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात 7 ते 10 जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडेल. शेतकऱ्यांचे 10 जूनपर्यंत शेत तयार झाले नाही तर दिनांक 10 ते 12 जून दरम्यान शेत तयार करायची संधी मिळेल. राज्यात 13 ते 18 जून मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी ओढे नाले वाहतील असा देखील पाऊस पडणार आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळताना दिसत आहे. काही भागात अतिवृष्टी देखील झाली आहे. नदी नाले दुधाळी भरून वाहत आहेत. धरणांच्या पातळी साठा देखील वाढ झाली आहे. तसेच काही भागात जास्त पाऊस पडल्यामुळे शेती पिकांचे देखील नुकसान झाले आहे. अशातच पुन्हा राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान 13 जून ते 18 जून दरम्यान कुठे पाऊस असणार? पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागांमध्ये 7, 8, 9 जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण त्यानंतर 13 जून ते 18 जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे. तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होईल, म्हणजे ओढे नाले वाहतील असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशी माहिती देखील हवामान अभ्यासक पंजाबराव डख पाटील यांनी दिली आहे.